मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
जागतिक कीर्तीचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांनी खगोलशास्त्रातील अनेक महत्त्वपूर्ण शोध लावले. त्यांनी लिहिलेल्या विज्ञानविषयक कथा कादंबऱ्यांमधून सर्वसामान्य माणसांमध्ये विज्ञानविषयक कुतूहल निर्माण झालं. अशा या महान वैज्ञानिकाच्या कार्याच्या आणि व्यक्तिमत्वाच्या आठवणी जागवत आहेत संशोधक आणि विज्ञान लेखक डॉक्टर बाळ फोंडके.
विज्ञान कथा हा विज्ञान प्रसाराचा एक चांगला मार्ग आहे असं त्यांचं मत होतं.
आणि विज्ञान लेखक डॉक्टर अपाम देशपांडे.
समोरच्या माणसाला सन्मान देण्याची जी त्यांची विनम्र वृत्ती होती, ती वृत्ती ह्या निमित्ताने लक्षामध्ये आली.
विज्ञानम जनहिताय.
त्यांनी त्यांच्या साहित्यातून मांडलेल्या सगळ्या कल्पना ह्या भविष्यवेधी होत्या.
प्रसारण शनिवार दिनांक 7 जून रोजी रात्री 9 वाजता आणि पुनः प्रसारण रविवार दिनांक 8 जून रोजी सकाळी 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.